पाऊले चालती पंढरीची वाट, हडपसर ते उरळी कांचन रस्त्यावर आज शेवाळेवाडी या ठिकाणी लाखो वारकऱ्यांचं आरोग्य तपासणी सत्कार सोहळा, त्यांची जी सेवा होईल तेवढी सेवा करताय. आपल्यासोबत आहे शेवाळेवाडीचे नितीन दादा टकले. सर, काय सांगाल, आपल्या हाताने जी सेवा घडते आहे, अखंड लाखो वारकरी या ठिकाणून जाते आहे, कसं वाटतंय आपल्याला?
अतिशय छान, अतिशय छान वाटतं.
महाराष्ट्राचं लाडकं दैवत पंढरपूर, पंढरपूरचा विठोबा.
दरवर्षी पारंपरिक पद्धतीने आम्ही हे जे सण, हा सण आहे आमच्यासाठी जो आम्ही साजरा करतो, दरवर्षी आम्ही साजरा करतो आणि माऊलींच्या चरणी जे मस्तक आम्ही टेकवतो ह्याच्यात जो आनंद मिळतो आजपर्यंत जगात कुठल्या गोष्टीत हा आनंद भेटला नाही आहे.
आषाढी कार्तिकी एकादशीला पंढरपूरला पोहोचण्यासाठी महाराष्ट्रातील अनेक संतांच्या दिंड्या आणि पालख्या निघाल्या. त्या त्या संतांची प्रतिमे म्हणून चांदीच्या पादुका पालखीमध्ये घालून टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये गावोगावच्या वारकरी सहभागी झालेले आहेत.
आणि आमचे मित्र नाना गावटे, अशोक शिंदे पारंपरिकपणे प्रत्येक वेळेस जो सण साजरा करतात, मी खरं त्या दोघांचे आभार मानतो नाही का, आणि तुमचा स्टार माझा या चॅनलचं मनापासून आभार मानतो.
पालखी बरोबरच्या एका अधिकारी संत व्यक्तींच्या मार्गदर्शनाखाली एकत्र सर्व दिंड्या निघाल्या.
असं म्हणतात की लाखो आपण जी कमाई करतो त्यातनं काही ना काही हिस्सा सेवेत गेला पाहिजे, तो माऊलीच्या चरणी आपल्याकडनं जाते आहे.
लोकांचा समूह म्हणजे दिंडी. ठराविक वेळेला देवाच्या भेटीला जाणे म्हणजे वारी.
हे बघा, आयुष्यामध्ये आपण कमवत राहणार, कमवतच राहणार नाही का, पण त्यातलं आपण समाजाचं एक ऋण आहे, आपण देणे आहोत आणि हे आपण देणं हे खूप गरजेचं आहे.
वारी करणारा वारकरी. महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातील 13व्या शतकापासून दिंडी रूढ आहे.
प्रत्येक माणसाने ह्या सणामध्ये साजरं व्हावं, सणामध्ये सामील व्हावं आणि हा सण साजरा करावा.
आषाढी आणि कार्तिकी एकादशीला विठ्ठलाच्या व संतांच्या पालखीपुढे वारकरी भजने म्हणत व नाचत.
पालखी हा सण म्हणून पाहावा प्रत्येक व्यक्तीने.